बातमी. भंडारदरा धरण पूर्ण क्षमतेने भरले. उत्तर अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील 11 TMC trillion cubic metre क्षमता असलेले भंडारदरा धरण पूर्ण क्षमतेने भरल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. आज सकाळी अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या हस्ते धरणाचे जलपूजन करण्यात आले. क्रांती न्यूज अकोले प्रतिनिधी सुनील शेनकर.
निसर्ग देवतेची अशीच कृपा आमच्यावरती राहू द्या, असाच हा निसर्ग फुलू द्या, धरणं भरू द्यात आणि परिसरामध्ये जे काही पर्यटक येत आहेत त्यांची जी मनशांती इथं होते, मला वाटतंय महाराष्ट्रातलं, देशातलं, जगातलं जे काही दुसरं काश्मीर असेल तर ते हे भंडारदरा परिसर आहे, हा अकोले तालुका आहे. आणि म्हणून निसर्गानं नटलेला हा तालुका हा सगळ्या महाराष्ट्राला, देशाला साद घालतोय आणि आज त्यामुळं आपण सगळे निसर्गाच्या सानिध्यात आलो, भंडारदरा जलपूजन केलं. मनापासून सगळ्यांचं धन्यवाद.
जय देव जय देव जय शंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावाती ओवाळू.